कधी काळी जे ठिकाण लोकांच्या मनात भीतीचं प्रतीक होतं, ते आज जनतेच्या मनात विश्वासाचं, आधाराचं आणि माणुसकीचं स्थान बनलंय. हो, हे परिवर्तन घडलंय रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्यात आणि या सकारात्मक बदलामागे आहेत माननीय श्री Sunil Waghmare, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, ज्यांच्या संवेदनशीलतेने, कार्यतत्परतेने आणि लोकाभिमुख दृष्टिकोनामुळे हे पोलीस ठाणं लोकांच्या हृदयात आपलं खास स्थान निर्माण करू शकलंय. Sunil Waghmare साहेबांनी पोलीस ठाणं या संकल्पनेलाच एक नवा माणुसकीचा स्पर्श दिलाय. त्यांच्या प्रयत्नातून हे ठाणं आज केवळ तक्रारींचं निवारण करणारी जागा राहिली नाहीये, ते एक सामाजिक बांधिलकी जपणारं केंद्र बनलंय. हे यश केवळ त्यांचं वैयक्तिक नाही, तर NaviMumbaiPolice आयुक्त माननीय श्री मिलिंद भारंबे साहेब, पोलीस उपायुक्त माननीय श्री पंकज डहाणे साहेब आणि सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय श्री आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाघमारे साहेबांनी हे ठाणं एक आदर्श म्हणून उभं केलंय. आज RABALEMIDC police ठाणं नागरिकांच्या तक्रारी तत्काळ ऐकून तातडीने कार्यवाही करतं. महिलांसाठी मोफत शिवण प्रशिक्षण, त्यांना आर्थिक स्वावलंबनाकडे नेणारं सशक्त पाऊल. विद्यार्थ्यांसाठी फ्री संगणक प्रशिक्षण, भविष्यासाठी डिजिटल तयारी. सायबर गुन्ह्यांसाठी स्वतंत्र विभाग, स्मार्ट पोलिसिंगची अंमलबजावणी. पोलीस कर्मचाऱ्यांसाठी अत्याधुनिक जिम, त्यांच्या आरोग्याची संवेदनशील काळजी. सुंदर गार्डन, मानसिक शांततेसाठी साकारलेलं हरित आश्रयस्थान. अभ्यागत कक्ष, जिथे प्रत्येक नागरिकाला मिळतो आपुलकीनं आणि आदरानं भरलेला अनुभव. हे सर्व शक्य झालंय कारण वाघमारे साहेबांनी पोलिसिंग या शब्दात माणुसकी, संवाद आणि सहकार्य यांचा समावेश केलाय. हे फक्त कायदा अंमलात आणत नाहीत, ते जनतेशी जोडतात विश्वासानं, समजुतीनं आणि संवेदनशीलतेनं.
आज रबाळे पोलीस ठाणं हे फक्त एक प्रशासकीय यंत्रणा नाही, ते आहे जनतेसाठी विश्वासाचं दुसरं घर, जिथे प्रत्येक नागरिक निश्चिंतपणे म्हणतो, इथे मी सुरक्षित आहे, इथे माझं ऐकून घेतलं जातं, इथे मला न्याय मिळतो. माननीय श्री Sunil Waghmare एक खऱ्या अर्थानं सजग अधिकारी, ज्यांनी रबाळे एमआयडीसी पोलीस ठाणं सेवा, सुरक्षा आणि विश्वासाचं जिवंत प्रतीक बनवलंय.